शहरामध्ये जे घाणीचं साम्राज्य परत सुरू झालेलं आहे त्याची देखील आम्हाला चीड आहे. कारण स्वच्छ भारतमध्ये मी स्वतः रस्त्यावर उतरून काम केलेले नगराध्यक्ष असताना पाच वर्ष, आणि ते पण ह्याच टीमबरोबर काम केलेले. मी काय नवीन टीम कुठली फॉरेनवरून मागवली नव्हती. जे नगरपालिकेत आमचा स्टाफ होता त्यांच्यावर आम्ही काम केलं, परंतु करून घेता आलं पाहिजे. सगळ्या लोकांनी मागचा पाच वर्षाचा पण अनुभव पाहिलाय आणि आता प्रशासकीय पण अनुभव पाहिलाय, पण आपली जबाबदारी आहे ना साहेब.
फोन तुम्हाला करायला पाहिजे, फोन ताईंना जात आहेत.
त्या कुत्र्यांचं पण बघा काय ते कुत्रे
कुत्रे लय झाले भांगरवाडीमध्ये, ते बघा गावामध्ये पण लुकले बाहेरून कुत्रे.
पाटील साहेब, विसर्जन मार्गावर तुम्ही जी खडी टाकली ना खड्डे बुजवायला, ती काढायला लागल, लोक घसरून पडतात, तेव्हा सगळे रस्त्यावरती आली ती.
गाड्या स्लिप होतात ते.
अजून बघा किती ऍक्सिडेंट
सगळी बाहेर आली रस्त्यावरती आता.
तो नांगरगावचा रस्ता बघा, नांगरगावचा सगळा उकडलाय, सगळा सगळा उकडलाय.
काय नुकसान काय झालं ना कोणाचं, त्यांच्याकडे यायचं पैसे घ्यायला, जागेवरती येणार नाही.
हो, पाईपलाईन.
जोपर्यंत प्रशासनाला जाग येत नाही तोपर्यंत आम्ही घंटानाद करणार आहे. जोपर्यंत मुख्याधिकारी इथपर्यंत येत नाही तोपर्यंत आमचा घंटानाद चालू राहणार आहे. कारण वेळोवेळी वारंवार सांगितलेले आम्ही मुख्याधिकाऱ्यांना की गावात फिरा, गावात बघा, नंतर लोकांची जी काही बिलं आहेत, लोक काम करत नाही काही कॉन्ट्रॅक्टर, कारण त्यांची पहिली बिलं दिली गेली नाही, त्याच्यामुळे लोक म्हणतात आम्ही काम करणार नाही. रस्त्याची परिस्थिती वाईट आहे, कचऱ्याचं साम्राज्य वाढलेलं आहे, कचऱ्यावाल्याची बिलं दिली गेली नाही, त्याच्यामुळे उद्या गाड्या बंद पडल्या तर गावाचं वाटोळं होईल. त्यासाठी प्रशासनाला जाग आणण्यासाठी आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे. आणि टेंडर काढलं, ह्याला विचारा त्याला विचारा, हे अधिकारी अशी उत्तरं देतात गावातल्या स्थानिक लोकांना की त्याला विचारून मग टेंडर भरा. आमचे बाप कोणी नाहीये, नगरपालिका स्वतंत्र लोणावळा नगरपालिका आहे, लोणावळ्याचे नागरिक ठरवतील. जोपर्यंत प्रशासनाला जाग येत नाही तोपर्यंत आमचं घंटानाद चालू राहणार.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने नगरपालिकेवर आम्ही धडक मोर्चा काढलेला आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पाण्याचा इतका प्रॉब्लेम आहे आणि लोणावळा शहरात मला वाटतं पाण्याची बिलकुल कमतरता नाही आहे. आज आपले डॅम ओव्हरफ्लो झालेले असताना आज लोकांच्या नळाला पाणी येत नाही आणि वारंवार लोक आम्हाला मागणी करतात टँकर पाठवा, टँकर पाठवा. ठीक आहे, आम्ही एकदा सांगू, दोनदा सांगू, रोज तेच आहे, रोज तेच आहे, पण त्यांनाही प्रॉब्लेम म्हणून ते आम्हाला फोन करतात ना, प्रॉब्लेम आहे म्हणून फोन करतात, एरवी का कोणी करत नाही. परंतु हा किती दिवस आज पाणीपट्टी तुम्ही वर्षाची त्यांच्याकडून घेता ना, मग त्यांना पाणी का नको? त्यांना पाणी त्यांच्या हक्काचं द्या, नुसतं टँकरनी सोय करून होणार नाही. म्हणून साठी आज आम्ही सगळेजण आलो, ते नागरिक देखील या ठिकाणी आले होते आणि सगळ्यांची मागणी एकच आहे, आम्हाला आमच्या नळाला पाणी आलं पाहिजे, आम्हाला टँकर नकोय. आपण टँकर मुक्त लोणावळा केलेला आहे काही ठिकाणी, जसं गोल्ड व्हॅलीला शंभर टँकर चालायचे त्या ठिकाणी पाण्याची टाकी देऊन आपण टँकर मुक्त ते गाव एरिया केलेला आहे तो गोल्ड व्हॅली. तसं आज वर्धमान सोसायटी असेल, वर्धमान एन्क्लेव्ह असेल, निसर्ग नगरी असेल, मोठ्या संख्येने लोक त्या ठिकाणी राहतात ते आणि प्रत्येकाची लहान लहान मुले, शाळेत जाणारी मुले आहेत, प्रत्येकाला सकाळी उठल्यापासून पाणी लागतं. त्याचप्रमाणे आज लोणावळा शहरामध्ये जे घाणीचं साम्राज्य परत सुरू झालेलं आहे त्याची देखील आम्हाला चीड आहे. कारण स्वच्छ भारतमध्ये मी स्वतः रस्त्यावर उतरून काम केलेले नगराध्यक्ष असताना पाच वर्ष, आणि ते पण ह्याच टीमबरोबर काम केलेले. मी काय नवीन टीम कुठली फॉरेनवरून मागवली नव्हती, जे नगरपालिकेत आमचा स्टाफ होता त्यांच्यावर आम्ही काम केलं, परंतु करून घेता आलं पाहिजे. आज ते कुणी लक्ष देत नाहीये. दुसरी गोष्ट, रस्त्याची दुरावस्था एवढी झालेली आहे की कोणी कोणाला विचारायला तयार नाहीये. आज आम्ही वारंवार सांगतोय रस्ता बघा कसा आलाय, रस्ता खराब झालाय. पावसाच्या आधी मी सांगितलं होतं नांगरगावचा रस्ता वाईट परिस्थिती आहे, लोकांना चालता येत नाही, टू व्हीलर स्लिप होतात ते, परंतु तिथं देखील काही केलं गेलं नाही. तशीच परिस्थिती पूर्ण शहराची आहे. आणि म्हणून आणि दुसरी गोष्ट, टेंडर काढतात, वर्क ऑर्डर देत नाही, दोन दोन महिने थांबून ठेवायचं का, तर ह्याला विचार त्याला विचार, त्याचा फोन आल्यावर मग वर्क ऑर्डर देईल. कोण आपल्या नगरपालिकेला बाप आहे? आज पैसा कुणाचा आहे? स्थानिक लोकांचा आहे. आणि स्थानिक लोकांसाठी काम करायचं नाही तर कुणासाठी काम करायचं? आज एवढे गावाची परिस्थिती वाईट होत चाललेली आहे. आज लोकल लोकल इथले कॉन्ट्रॅक्टर आहे, कामं करून त्यांची बिलं काढली जात नाही. ते लोक रोज आमच्याकडे येतात आहे की आम्ही काम केलंय, तुम्ही सांगितल्यामुळे पण आमची बिलं निघत नाही, आणि म्हणून कॉन्ट्रॅक्टर पुढचं काम करायला तयार नाही. ही लोणावळा शहराची परिस्थिती आहे. काही लोकांचे बंगल्याच्या समोर अतिक्रमण झाले, लोकांनी न अर्ज दिलेत, अर्ज देऊन देखील अतिक्रमण काढलं जात नाही. जिथं जिथं नको तिथं रात्री दहाला म्हणलं तरी काढलं जातं. परंतु काही ठिकाणची परिस्थिती अशी आहे की अर्ज दिलाय, तीन महिने होऊन गेले तरी पण तिथं अतिक्रमण काढलं नाही. शेवटी आम्ही जाऊन तिथं पाडलं, आम्ही पाडलं जाऊन, आम्हाला ती कारवाई करायला लागली स्वतःला. नगरपालिका काय करते? आणि इथं कोर्ट कमिटी बसलेली आहे, सगळे प्लॅन कोर्ट कमिटी मंजूर करते, लोकांचे अर्ज तिथं गेलेले आहेत पण एकावरही कारवाई नाही.
नको त्याच्यावर कारवाई होत असते. आणि म्हणूनसाठी आमची वॉर्निंग आहे, आज आम्ही शेवटचं सांगणार आहे. आणि आज पण आम्ही जोपर्यंत सी ओ आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आम्ही त्यांच्या केबिनला जाऊन तिथं घंटानाद करत बसणार आहे.
आपली पुढची भूमिका काय राहणार आहे?
पुढची भूमिका आज तर आम्ही भेटल्याशिवाय जाणार नाही. जोपर्यंत सी ओ साहेब इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आम्ही तिथं आज घंटानाद करणार आणि जेव्हा सी ओ साहेब भेटतील तेव्हा ते काय उत्तर देतात त्यांच्याकडून अपेक्षित आहे आम्हाला.
मोर्चा आणि आंदोलनाच्या व्यतिरिक्त कुठली भूमिका आहे तुमची? तर आतापर्यंत मोर्चे बरेच लोकांचे आले.
ह्याच्या पे ह्याच्यापेक्षा अजून अजून ह्याच्यापेक्षा पुढचं आंदोलन कडक करणार आम्ही. ह्याच्या आधी आम्ही म्हणत होतो की बाबा आता सुधरेल, आता होईल, मग होईल. आम्ही पण प्रेमाने घेत होतो की आपण लगेच नको हे करायला, त्यांना देखील संधी द्यायची. आम्ही त्यांना संधी दिली. आता संधीची मुदत सगळी संपलेली आहे. त्यासाठी हे आंदोलन पुढचं अजून कठोर करणार.